नमस्कार, सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा आजचा व्हिडिओ ठरणार आहे. सर्वांनी डिटेलमध्ये बातमी बघा, काय काय कारण आहेत, कोणत्या बहिणींना पैसे का मिळाले नाही किंवा आणखीन एक मोठी अपडेट सध्या समोर येत आहे. लाडकी बहीण योजनेची बनावट वेबसाईट आणि लिंक व्हायरल झालेली आहे, त्यामुळे चुकूनही कोणत्या लिंकवर तुम्ही क्लिक करू नका. डिटेलमध्ये बातमी काय आहे ते आपण बघूयात. सध्या या ठिकाणी तुम्ही बघू शकता, काही दिवसापूर्वीच 26,34,000 महिलांना अपात्र ठरवल्यानंतर नाराज झालेल्या लाभार्थ्यांना रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर दिलासा देण्याचा निर्णय राज्य सरकारने या ठिकाणी घेतलेला आहे. आता 13वा हप्ता बँक खात्यावर बऱ्याच लाडक्या बहिणींचा जमासुद्धा झालेला असेल. या ठिकाणी तुम्हाला मी एक इमेज दाखवत आहे. या इमेजमध्ये तुम्ही डिटेलमध्ये बघा, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये किती किती महिला अपात्र ठरलेल्या आहे किंवा त्यांनी डबल लाभ घेतलेला आहे. धाराशिवमध्ये 15,000 जवळपास, लातूरमध्ये 19,000, नांदेडमध्ये 37,000 लाभार्थी या ठिकाणी आहे. जालनामध्ये 27,000 लाभार्थ्यांचे या ठिकाणी अर्ज बाद झालेले आहे. हिंगोलीमध्ये 16,000, वाशिममध्ये 14,000, गडचिरोली 14,000, यवतमाळ 24,500, चंद्रपूर 20,000, वर्धा 8,000, गोंदिया 29,000, भंडारा 23,000 जवळपास इतके अर्ज बाद झालेले आहे. डबल लाभ यांनी घेतलेला आहे. जळगावमध्ये 40,000, रायगडमध्ये 9,000, पुण्यामध्ये 52,000, सोलापूर 41,000, सांगली 35,000, कोल्हापूर 38,000, सिंधुदुर्ग 9,000, रत्नागिरी 10,000, संभाजीनगर 32,000, नाशिक 34,000, अकोला 16,000, बुलढाणा 25,000, नंदुरबार 7,000, धुळे 13,000 इतक्या महिला अपात्र ठरलेला आहे. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.